कामाच्या धावपळीत मी वाईट आई बनत चाललेली आहे. वर्कआउट केलं, थोडेसे फ्रूट्स खाल्ले, मिल्कशेक घेतलेलं आहे बनानाचं. तुलसीबागमध्ये पोहोचली होती शॉपिंगसाठी. बोरं आणि कैरी आंबट आंबट घेतली. बघा किती छान वाटते. सायली मॅडम नेहमी माझ्यासाठी हक्काने धावून येतात. हा मुलगा एकसारखा मला बघत होता. व्हिडिओ काढते, मदत करत नाही, शेवटी केली. पूर्ण तुलसीबाग फिरलो आणि स्वराजला एक ड्रेस आवडला. स्वराजला मात्र मस्त 600 रुपयात ड्रेस भेटला. त्याच्यानंतर बुबाबू लाबुबू आम्हाला दिसला आणि त्याच्यासाठी स्वराज प्रचंड रडत होता. मग काय बाबा, आई बाप आपणच आहो. दिला बाबा त्याला एकदाचा घेऊन. इकडं असताना मी त्याचा शाळेचा होमवर्क काय आहे किंवा उद्या काय आहे शाळेत हे मी बघितलंच नाही. नाहीतर मार्केटमध्ये असतानाच त्याच्यासाठी व्हाईट कलरचा कुर्ता आणि पैजामा घेतला असता. इकडे पूर्ण मार्केट फिरलो. इथं खूप छान फुलं होतं. तुलसीबाग पुण्यातली एक नंबर आहे. सायलीला गुरुवार होता म्हणून साबुदाणा वडा घेतला आणि संध्याकाळी घरी आल्यानंतर व्हॉट्सअप चेक केलं आणि तशीच मार्केटला पळाली. स्वराजसाठी पैजामा आणि कुर्ता घेतला. म्हणून कधी कधी वाटते की मी वाईट आई आहे का, की मुलांकडे कधी कधी दुर्लक्ष करते. तुम्हीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक.